नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापूर जिल्ह्यात उभारणार लॉजिस्टिक पार्क. कोल्हापूर जिल्ह्यात लॉजिस्टिक पार्कची उभारणी केली जाणार आहे. याकरता आवश्यक जागेचा शोध घ्या, असा आदेशच जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित सर्व विभागांना दिलाय. जागेबाबतचे अहवाल प्राप्त होताच पुढील प्रक्रियेला कालबद्ध पद्धतीने गती द्या, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. महाराष्ट्र लॉजिस्टिक पॉलिसी दोन हजार चोवीस अंतर्गत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरीय, प्रादेशिक, जिल्हा, प्रादेशिक व राज्यस्तरावरील लॉजिस्टिक पार्क उभारलं जाणार आहे. जिल्ह्याची मूलभूत क्षमता, उद्योग व्यवसायाच्या संधी व पारंपरिक कौशल्याच्या आधारे निर्माण झालेली आर्थिक विकासाची केंद्र याच्या समन्वयातून जिल्ह्यातही लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे. याकरता जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. लॉजिस्टिक पार्कमुळे जिल्ह्यातील कृषीसह अन्य उत्पादित मालाची साठवणूक, वितरण, वाहतूक आणि इतर संबंधित सेवा एकाच ठिकाणी मिळतील. लॉजिस्टिक पार्क्समुळे मालाची वाहतूक व्यवस्था अधिक आधुनिक, सुलभ आणि कार्यक्षम होईल, ज्यामुळे जिल्ह्याच्या आर्थिक विकासाला मोठी गती मिळेल. जिल्हास्तरीय पार्कसाठी किमान शंभर एकर जागेची आवश्यकता आहे. प्रादेशिक विभागीय स्तरावरील पार्कसाठी किमान तीनशे एकर जागेची आवश्यकता आहे. त्यानुसार जिल्ह्यात या दोन्ही पार्कची उभारणी करता येईल का, या दृष्टीने जागेचा शोध घेण्याची सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी दिली. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी तब्बल आठ हजार तीनशे दहा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी सात हजार कोटींचा खर्च केला जाणार आहे. या अंतर्गत राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित केल्या जाणार आहे. यातून पाच लाख जणांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होणार आहे.